मी डॉक्टर दीपक मोठे, जिल्हा अध्यक्ष, हिमा संघटना, नांदेड. मी आपल्या माध्यमातून सरकारपुढे एवढं सांगू इच्छितो की होमिओपॅथिक डॉक्टरांचा जो 4.5 ते 5 वर्षाचा कोर्स होता आमचा, त्यांचे आणि आमचे सिलेबस सेम होता. सांगायचं तर तुम्हाला सांगा हरकत नाही. हा जे टोटल आहे, अनाटॉमी आम्हाला त्यांना होती, फिजिओलॉजी होती, बायोकेमिस्ट्री होती, पॅथॉलॉजी, मेडिसिन, सगळे ड्रग होते. फक्त एक फार्माकोलॉजी हा विषय नव्हता. पण 2014मध्ये महाराष्ट्र शासनाने सगळ्या जगाचा, महाराष्ट्राच्या सर्व जनतेचा विचार करून, आरोग्याचा विचार करून त्यांनी एक फार्माकोलॉजी हा एक वर्षाचा आमचा कोर्स त्यांनी कंप्लीट करून घेतला, त्यांनी मान्यता म्हणून घेतली. आणि ती मान्यता मिळाल्यानंतर आम्हाला ज्या ज्या MBBS doctor colleges आहेत, त्या कॉलेजमध्ये ज्या MBBSच्या मुलांना सर्व शिक्षक शिकवतात, त्याच शिक्षकांनी आम्हाला शिकवणी दिली, आमची एक्झाम घेतल्या, प्रॅक्टिकल घेतले, इंटर्नशिप केली आणि आम्हाला त्यांनी कोर्स दिला. मग आमची एकच सरकारपुढे मागणी आहे की MI जे मेडिकल कौन्सिल आहे, मेडिकल काउन्सिलमध्ये आम्हाला त्यांनी गव्हर्नमेंट पण मान्य केली की त्या ठिकाणी आम्हाला रजिस्ट्रेशन देऊ, पण IMA स्वतःच्या इगोसाठी एक जनतेमध्ये एक वेगळा इमेज पाठवत आहे, फॅक्ट पाठवत आहेत आणि विरोधामध्ये आम्हाला करण्याचा प्रयत्न करत आहे. माझी गव्हर्नमेंटला एवढं म्हणणं आहे की त्यांना नमू नका, तुम्ही जो निर्णय घेता तो फायनल करा आणि आम्हाला रजिस्ट्रेशन द्या, एवढीच आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे माझी.
आमची मागणी अशी आहे की जे महाराष्ट्र शासनाने विधान भवनामध्ये जे ठराव पास केला आणि GR काढला की यांना CCMP course नंतर MNCमध्ये रजिस्ट्रेशन देण्यात यावे म्हणून, जनता तर आमच्यासोबत आधीपासूनच होती, पण शासनाने सुद्धा विधिमंडळामध्ये हा ठराव पास केलेला आहे. विधिमंडळाने ठराव पास केल्यानंतर त्याला अंकुश लावणं म्हणजे हे खरं म्हणलं तर लोकशाहीची हत्या आहे, आम्ही असं समजतो. आमचा MBBSचा आणि आमचा काही लढाई नाही. आम्ही ग्रामीण भागामध्ये प्रॅक्टिस करणारे, कमी पैशामध्ये लोकांची सेवा करणारे लोक आहोत आणि यांना MBBSचं युक्रेनवालं, चायना, कमी, अत्यंत कमी मार्क पडणारे युक्रेन, चायना, रशिया अशा गोष्टी यांचे MBBS चालतात. आम्हाला बरोबरीचे मार्क मिळू नये, आम्ही इकडे ॲडमिशन घेतल्यामुळे आमची त्यांनी अशी कुचंबणा करण्याचा प्रयत्न करीत आहे. आमचा त्यांना विरोध नाही, परंतु आमच्या ज्या मागण्या आहे, रास्त मागण्या आहे, शासन दरबारी मान्य झालेल्या आहे, विधिमंडळाने पास केलेला आहे, एवढं करून जर तुम्ही विरोध करत असाल तर आम्ही निषेध व्यक्त करतो आणि शासनाला विनंती करतो की तुम्ही आम्हाला न्याय द्या. आज जिल्ह्याभरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये किती लोक MBBS आहेत? सेवा जास्त कोण देते? आम्ही जर घरी बसलो तर रुग्णाचे नक्कीच हाल होणार आहे. त्यामुळे आम्हाला घरी बसू देऊ नका, आम्हाला न्याय द्या, हीच मागणी.